आज आम्ही या नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालयाच्या बाहेर संपूर्ण काँग्रेस जणांनी महाराष्ट्राचे कृषिमंत्री माननीय माणिकरावजी कोकाटे यांचा निषेध करण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. काल माणिकरावजी कोकाटे यांनी शेतकऱ्यांविषयी जे वाक्य व्यक्त केलेलं आहे की बाबा एक रुपया भिकारी देत ना घेत नाही आणि आम्ही पीक विमा देतो, हे वाक्य अत्यंत चुकीचं आहे आणि हे सरकार शेतकऱ्यांप्रती किती संवेदनशील आहे हे या वाक्यावरून आपल्याला स्पष्ट होतं. खरं तर सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रती निर्णय घ्यायला पाहिजे होते. अनेक निर्णय प्रलंबित असताना या सत्ताधारी मंत्र्याकडून अशी वक्तव्य म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांचा घोर अपमान हे सरकार वारंवार करत आहे हे सिद्ध होत आहे आणि हे खरं तर हे सरकार शेतकऱ्यांप्रती कोणती निष्ठा बाळगत नाही आहे. आज आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाचा हमीभाव असेल, शेतमालाला योग्य भाव देणं तर दूरच, पण शेतकऱ्यांप्रती असं वक्तव्य करणं हे चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि
राज्याचे कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या प्रती एक रुपया भिकारी पण घेत नाही, पण आम्ही शेतकऱ्याला एक रुपयात पीक विमा देतो अशा पद्धतीचं देशाचा आणि जगाचा पोशिंदा असलेला शेतकरी शेतकरी राजाच्या प्रती अशा पद्धतीचं चुकीचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्याचा आम्ही काँग्रेसच्या वतीनं आज नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली निषेध केलेला आहे आणि अशा पद्धतीचं टिंगल करणारं, टिंगल टवाळी करणारं असं हे वक्तव्य अतिशय चुकीचं आहे. त्याबद्दल त्यांनी संपूर्ण शेतकऱ्यांची माफी मागितली पाहिजे अशा पद्धतीची काँग्रेसची या ठिकाणी मागणी राहणार आहे. याचा एवढा मोठ्या पद्धतीनं घोटाळा होतो, पण त्यांच्यावरती कार्यवाही करण्याऐवजी ह्या शेतकऱ्याचा जो प्रतिनिधित्व करणारा कृषी मंत्री आहे, एखाद्या दुसऱ्या मंत्र्यांनी जर ही भावना व्यक्त केली असती तर हे चाललं असतं, पण कृषी मंत्री हा शेतकऱ्यांचा एक कैवारी आहे आणि शेतकऱ्याच्या प्रती त्यांना प्रश्न सोडवण्यासाठी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी त्यांना मंत्री केलेला आहे आणि असा मंत्री शेतकऱ्याची बाजू घेण्याऐवजी शेतकऱ्याच्या प्रती अशा पद्धतीचं टिंगलटवाळी करणं हे अतिशय चुकीचं आहे, म्हणून त्यांनी शेतकऱ्याची माफी मागितली पाहिजे.